आता नागपुरातून एक मोठी बातमी येते. धावत्या कारमध्ये प्रेमी युगुलाचे अश्लील चाळे. हे नागपुरातील उच्चभ्रू भाग असलेल्या धरमपेठ या परिसरात हे धक्कादायक प्रकार सध्या समोर आलेला आहे. कार चालवत असलेल्या तरुणाच्या मांडीवर बसून अश्लील चाळे करतानाचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. लक्ष्मी भुवन चौक ते शंकर नगर दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पोलिसांनी आता वाहनाचा शोध घेत प्रेमी युगुलाला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेलं आहे. प्रेमी हा सीए तर प्रेमिका इंजिनियर असल्याचं पोलीस तपासातून आता समोर आलेलं आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडनं. पराग, आपण पाहतोय नागपूरमध्ये अतिशय धक्कादायक हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. पोलिसांनी या प्रेमी युगुलावर कशी कारवाई केली आहे?
नक्कीच हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, कारण ज्या पद्धतीने वाढत्या घटना आपण अपघाताच्या बघतोय, हिट अँड रनच्या घटना बघतोय, तशा पद्धतीनं कार चालक जो हा प्रेमी होता जेव्हा चालवत होता तेव्हा प्रेमिका त्याच्या कारच्या स्टेअरिंग समोर बसल्याचं जे आहे ते त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यामुळे हा प्रकार नक्कीच धक्कादायक होता. पोलिसांना जेव्हा या कारचा नंबर मिळाला तेव्हा पोलिसांनी या प्रकरणामध्ये जो होता जो प्रेमी युगल होता त्यांना बोलावलं होतं आणि त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे अशी माहिती पोलिसांकडून देत आहे. सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाल्याची सुद्धा माहिती मिळते.
अगदीच आपण जसं पाहिलं पराग, ही दोघेही जण उच्च शिक्षित आहेत आणि या महत्त्वाच्या बातमी संदर्भात आपण अपडेट दिले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आपण पाहतोय नागपूरमधील ही धक्कादायक घटना, धावत्या कारमध्ये प्रेमी युगुलाचे अश्लील चाळे करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केलेली आहे.